वाठार येथे शॉर्टसर्किटमुळे उसाला आग, सुमारे चार लाखांचे नुकसान. हातकणंगले तालुक्यातील वाठार साखरवाडी येथे शॉर्टसर्किटमुळे उसाला लागलेल्या आगीत शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. ही घटना सायंकाळी सुमारास चार वाजताच्या दरम्यान घडली. मिळालेल्या माहितीनुसार वाठार येथील शेतकरी बाबूराव कृष्णा पोवार यांच्या गटक्रमांक पाचशे एकोणतीसमधील दोन एकरांवरील ऊस लागवडीजवळून गेलेल्या विजेच्या तारेत शॉर्टसर्किट झाल्याने आग लागली. आग लागल्याचे शेजारील नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ पोवार यांना याबाबत माहिती दिली. दरम्यान ऊस पेट घेतल्यानंतर शेतकऱ्यांनी तात्काळ महावितरणला कळवले. माहिती मिळताच महावितरणचे कर्मचारी घटनास्थळी धाव घेऊन वीजपुरवठा खंडित केला. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या आगीत सुमारे दोन एकर क्षेत्रातील ऊस पूर्णतः जळून खाक झाला असून अंदाजे चार लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत शेतकऱ्यांकडून महावितरणाकडून भरपाईची मागणी करण्यात येत आहे. घटनेनंतर वाठार परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने घटनास्थळी जमा झाले होते. स्थानिक प्रशासनाकडून पंचनामा करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे.